रामराम पाहुण्यांनो, Aai Babanchi Tijoriमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे मक्याच्या दाण्यांचा आणि ब्रॉकलीचा व्हेज पुलाव आणि रेसिपी खूप इन्स्टंट आहे, एक दहा मिनिटात होणारी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला की बघूया तिजोरी उघडून. मी इथे एक वाटी घेतलेली आहे. या वाटीच्या मदतीनेच मी सर्व साहित्य मोजून घेणार आहे. तर मी या वाटीनेच एक तांदूळ मोजून घेतलेला आहे. एक वाटी तांदूळ घेतला आहे. हा कोलम तांदूळ आहे आणि हा स्वच्छ धुवून घेणार आहे चार ते पाच वेळा आणि दहा मिनिटं याला असंच साईडला ठेवून देणार आहे. तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊया. आणि ह्याच वाटीने मी मक्याचे दाणे पण अर्धी वाटी घेणार आहे. याच वाटीने मी ब्रॉकली पण अर्धी वाटीच घेणार आहे. आता बाकीचं साहित्य पण मी चिरून घेतलेलं आहे आधीच. कांदा एक अख्खा उभा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर एक टोमॅटो बारीक चिरलाय, लसूण पाकळ्या चार ते पाच घेतल्या, आल्याचा अर्धा इंच तुकडा घेतला, कढीपत्ता घेतला, कोथिंबीरची देठ बारीक चिरून घेतली आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं लसूण पेस्ट करून घेऊया. आता मी हे आलं लसूण यामध्ये टाकते. सालीसकट आलं मी यूज केलेलं आहे यामध्ये आणि कोथिंबीर बारीक चिरलेली यामध्ये टाकते. आता याच्यात पाणी न टाकता हे जाडसर वाटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि हे साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत हे बाकीचं साहित्य बघूया. याच्यामध्ये आता मी मिरच्या टाकणार आहे दोन उभ्यामध्ये चिरून. तिखट आहेत या मिरच्या, त्यामुळे मी दोनच टाकणार आहे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे किती पाहिजे तेवढ्या तुम्ही टाकू शकता. आणि हे साईडला ठेवून देते. आता हे ब्रॉकली, ब्रॉकली हे खूप पौष्टिक असतं आपल्या शरीरासाठी, तर हे नक्की खा. आता बाजारामध्ये हे उपलब्ध आहे आणि खूप फ्रेश आहे. आता हे जर पिवळं पडलं असेल वरून तर अजिबात घ्यायचं नाही, ते पूर्ण हिरवं हिरवं गारच असलं पाहिजे. आता हे मी अर्धी वाटी घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये पाणी आणि मीठ टाकून याला साईडला ठेवून देते. तोपर्यंत गॅसवर मी कुकर गरम करत ठेवते आणि कुकर गरम झाला की यामध्ये दोन चमचे तेल टाकते. तेल गरम झालं की यामध्ये एक टीस्पून एवढं जिरं टाकते. जिरं टाकल्यानंतर थोडं तडतडून झालं की यामध्ये आता कढीपत्ता टाकते.
रेसिपी खूप सोपी आहे, व्यवस्थित बघितलीत तर तुम्हाला पण नक्की आवडेल. तुम्ही बॅचलर वगैरे राहत असाल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप इन्स्टंट आहे आणि प्रमाण पण व्यवस्थित आहे सगळं, त्यामुळे भात कमी जास्त शिजण्याचे चान्सेस नाही आहेत यामध्ये. आणि कोथिंबीरची देठं पण टाकलेली आहेत, ही पण मस्त फ्राय झाली. आणि आता यामध्ये कांदा टाकते उभा चिरलेला. कांदा आपल्याला थोडासा लालसर भाजून घ्यायचा आहे या तेलामध्ये. जसं आपण बिर्याणीसाठी वापरतो ना त्याच्यापेक्षा थोडासा कमी लाल, थोडा लाल झा-, हो, झाला हा की मग यामध्ये आपण पुढचं साहित्य टाकणार आहे. आता हा लालसर झालेला आहे. मी आता टोमॅटो टाकते बारीक चिरलेला आणि टोमॅटो मस्त फ्राय करून घ्यायचा आहे याच्यामध्ये. आणि मिरच्या पण टाकल्या, मिरच्यांची चव उतरेल यामध्ये म्हणून मी इथेच मिरच्या टाकल्या. आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकणार आहे, म्हणजे टोमॅटो मऊसर शिजेल आणि टोमॅटो मऊ झाला की मग बाकीचं साहित्य आपण टाकूया यामध्ये. आता मी चवीपुरतं मीठ टाकून हे परत एकदा मिक्स करून घेणार आहे. हे मिक्स झाल्यानंतर ब्रॉकली जे धुवून ठेवलं होतं मी आणि मिठाच्या पाण्यात मी हे भिजवून ठेवलं होतं ते मी टाकते यामध्ये. मिठाच्या पाण्यात भिजवल्यामुळे काय होतं, याच्यामध्ये काही किडी वगैरे असतील किंवा काय असेल ते निघून जातं, पण शक्यतो याच्यामध्ये किडी वगैरे नसतात किंवा आळ्या वगैरे नसतात. आता हे मका जो आहे तो पण व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेला आहे, ते पण दाणे मी यामध्ये टाकते आणि हे एक मिनिटभर फ्राय करून घेते याला. याबरोबरच मी यामध्ये आलं लसूण पेस्ट पण या ठिकाणी टाकणार आहे. आलं लसूण पेस्ट इथे या ठिकाणी का टाकायची आहे, म्हणजे ती सगळी मक्याच्या दाण्यांना आणि ब्रॉकलीला व्यवस्थित लागली जाईल म्हणून मी आलं लसूण पेस्ट आत्ता टाकणार आहे. आणि एक मिनिटभर याला परतणार आहे याच्यासोबतच. आता हे फ्राय झालं की यामध्ये पुढचं साहित्य टाकून घेते. आता चिमूटभर हळद टाकणार आहे मी याच्यामध्ये आणि एक पूर्ण चमचा भरून मी गरम मसाला पावडर टाकणार आहे.
आणि हे परत एकदा मिसळून घेते आणि हे मिसळून झाल्यानंतर धुतलेला तांदूळ यामध्ये टाकते. सगळा तांदूळ टाकणार आहे मी याच्यामध्ये आणि हे एक मिनिटभर मी याला परतून देणार आहे याच्यामध्ये, म्हणजे सर्व टेस्ट याला लागेल भाताला. आता याला असंच हलवत राहून एक अर्धा मिनिटभर आहे ना याला परतायचं आहे. याच्यामध्ये पाणी टाकायची घाई नाही करायची, अर्धा मिनिट परतल्यानंतर मग यामध्ये पाणी टाकायचं आहे. हे असं मस्त अर्धा मिनिटभर असं फ्राय झालेलं आहे. आणि आता मी जी वाटी मी घेतली होती स्टार्टिंगला त्याच वाटीने मी दोन वाट्या पाणी टाकणार आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे कोलम भातासाठी, तर तुम्ही ह्याप्रमाणे जर भात केलात तर व्यवस्थितच होईल. दोन वाट्या पाणी टाकल्यानंतर हे व्यवस्थित मिसळून घेते आणि मिठाचं प्रमाण तुम्हाला कसं कमी जास्त लागतंय का एकदा चेक करून घ्या. मला थोडंसं मीठ कमी लागलं त्यामुळे मी इथे चवीपुरतं मीठ टाकणार आहे. आणि गॅसची फ्लेम मीडियम करणार आहे मी इथे. आणि मी एक चमचा तूप पण टाकलेला आहे. तूप जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही बटर यूज करू शकता. आणि हे व्यवस्थित मिसळून घेते आणि कुकरचं झाकण लावून टाकते. अरे कोथिंबीर तर राहिलीच, कोथिंबीर बारीक चिरून ठेवली होती ती पण टाकते याच्यामध्ये आणि मग कुकरचं झाकण लावून टाकते. कुकरचं झाकण लावल्यानंतर याच्या तीन शिट्ट्या करायच्या आहेत. तीन शिट्ट्या झाल्या की मग कुकर पूर्ण थंड झाल्याशिवाय झाकण उघडायचं नाहीये. आता हे झाकण लावून घेते आणि तीन शिट्ट्या करते आणि मध्यम आचेवर गॅसचं फ्लेम ठेवलेली आहे. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. मी गॅसची फ्लेम बंद करणार आहे या ठिकाणी. आणि कुकर थंड झाला की आता उघडूया आपण. आहा, काय भारी दिसतोय ना, एकदम मोकळा फळफळीत झालेला आहे भात. थांबा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आणि ब्रॉकली पण खूप छान शिजलेला आहे याच्यामध्ये आणि मक्याचे दाणे पण खूप छान शिजलेले आहेत. आता याची टेस्ट थोडीशी अशी मक्याच्या दाण्यांमुळे थोडी गोडसर आणि थोडी टँगी टेस्ट येते याच्यामध्ये. तुम्हाला टोमॅटो घातलेला पण दिसणार नाही याच्यामध्ये. आता हे आपण सर्व करून घेऊया. किती छान दिसतोय ना.
हे ब्रॉकली असं ठेवलं याच्यावर. तयार आहे मक्याच्या दाण्यांचा आणि ब्रॉकलीचा व्हेज पुलाव. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि हा रायत्यासोबत खूप छान लागतो, त्यामुळे रायत्यासोबत खायला विसरू नका. चला टेस्ट करूया आपण. हम्म, खूप छान झालाय. अजून एकदा मी टेस्ट करणार आहे हा, कारण एक बाईटमध्ये काही मन भरत नाही. चला मी तर आता जेवायला बसते, तुम्ही पण नक्की टेस्ट करा आणि कसा झाला आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच चविष्ट रेसिपीज आणि आठवणींसाठी आई बाबांची तिजोरी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. बेस खावा, बेस राहावा.